खरोखरच आता माणुसकी संपलेली आहे अशा प्रतिक्रिया येत आहेत. Pune येथल्या इंदापूर तालुक्यातील वडापूर येथे 23 वर्षीय गर्भवती महिलेसोबत जे केलेलं आहे ते अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक आहे. ऋतुजा राहुल धोत्रे असं मृत झालेल्या महिलेचं नाव आहे. तर राहुल भीमराव धोत्रे, लक्ष्मी भीमराव धोत्रे आणि भीमराव उत्तम धोत्रे अशी आरोपींची नावं आहेत. ही संपूर्ण घटना पाहूया, त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता नेमकं काय झालं होतं पहा. मिळालेल्या माहितीनुसार ऋतुजा आणि राहुल धोत्रे यांचा 7 वर्षापूर्वी विवाह झाला होता. त्यांना एक मुलगा एक मुलगी अशी अपत्य आहेत. ती 4 महिन्यांची गर्भवती असताना कुटुंबियांनी तिची गर्भ तपासणी केली. तिच्या पोटात स्त्री जातीचा गर्भ आहे हे माहीत झाल्यानंतर पती, सासू आणि सासरे या सर्वांनी मिळून खाजगी डॉक्टर घरी बोलावून अक्षरशः ऋतुजाला गर्भपात होण्याच्या गोळ्या, औषध देऊन तिचे रविवारी गर्भपात केला. 4 महिन्यांची स्त्री जातीचे अर्भक जमिनीत पुरून टाकले. यामध्ये ऋतुजाचा अतिरिक्त रक्तस्राव झाल्याने सोमवारी दिनांक 23 रोजी मृत्यू झाल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आलेला आहे. इंदापूर पोलिसात मृत महिलेचा पती, सासू सासरे अशा तिघांवर भारतीय न्यायदंड संहिता 2023चे कलम 90, 91, 85 नुसार मृत महिलेचा भाऊ विशाल शंकर पवार याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गटकुळ करीत आहेत. तर संबंधित महिलेचा घरगुती गर्भपात केल्याने मृत्यू झाल्याचे म्हणणे आहे. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी संशयित एकाला ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान डॉक्टरांच्या पथकाकडून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पुढील ठोस कारवाई करण्यात येईल. खरोखरच माणूस या सगळ्या गोष्टीतून कधी बाहेर येणार अशा प्रतिक्रिया बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तर यामध्ये जे जे लोक आहेत त्या सर्व लोकांना कारवाई त्यांच्यावर करून त्यांना कडक शिक्षा ही झालीच पाहिजे अशा प्रतिक्रिया, संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच लोकांनी सुद्धा केलेल्या आहेत. या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.